प्रत्येक प्रत्येक मतदारसंघातून सुप्रियाताई ह्या मागे राहतील आणि सुनेत्रा वहिनी प्रत्येक मतदारसंघ, फक्त बारामती सांगत नाही, प्रत्येक मतदारसंघामध्ये काही ना काही, कुठे पन्नास हजार असेल, कुठे वीस हजार असेल, पण प्रत्येक मतदारसंघात त्या लीड घेतील असा अंदाज सर्व कार्यकर्त्यांचा.
सहा लाख मतदान सगळे. मतदान आहे.
सिंपती नाही. ही निवडणूक गावकीची, भावकीची, ननन भावजाईची नसून ही निवड निवडणूक राष्ट्राची निवडणूक आहे. पंतप्रधान कोणाला बनवण्याचं बनवायचं आहे, तिसऱ्यांदा मोदींच्या हातात सत्ता देण्यासाठीची ही निवडणूक आहे. त्यामुळे भावनिक मुलामा त्याला दिला जातोय, तो विरोधकांचा भावनिक मुद्दा करून मत मिळवण्याचा प्रकार आहे. ही निवडणूक गावकीची, भावकीची, काकाची, पुतण्याची, ननंदची, भावजाईची नसून ही निवडणूक पंतप्रधान निवडणीची आहे. हे सर्व लोकांच्या लक्षात आता मतदारांचं आलंय. दिलेलं प्रत्येक महायुतीच्या उमेदवाराला दिलेलं प्रत्येक मत म्हणजे मोदींना मत, म्हणजेच विकासाला मत, ही भावना संपूर्ण महाराष्ट्रात आहे. अतिशय महत्वाचा निर्णय काल घेतला. आम्ही पंतप्रधानांबरोबर जी बैठक झाली, त्या सभा झाली, त्या सभेनंतर आणि त्याच्या अगोदर सुद्धा मुख्यमंत्री महोदय, दादा, आम्ही सगळ्यांनी चर्चा केली. भोर विधानसभा मतदारसंघामध्ये जशी अठरा तारखेला सासवडला महासभा झाली चांगली, तशाच प्रकारची सभा कुलदीप कोंडे शिव उबाठा गटाचे शिवसेनेचे त्यावेळी दोन वेळा असणारे उमेदवार, लाख मतं घेणारा उमेदवार, पाच सहा हजारने हरलेला उमेदवार, हे आता महायुतीमध्ये आले आहेत, शिवसेनेमध्ये त्यांनी प्रवेश घेतलेला आहे. आणि म्हणून मुख्यमंत्र्यांना मी विनंती केली की उद्याच्या भविष्याच्या दृष्टीने आणि आजच्याही भविष्य भवितव्याच्या दृष्टीने भोरला तशीच सभा झाली पाहिजे. आणि ताबडतोब त्यांनी मान्य करून उद्या संध्याकाळी सहा वाजता भोरला नसरापूर येथे चेलाडी जो भाग आहे तिथे मोठं पटांगण आहे आणि त्या पटांगणावर जवळजवळ पंचवीस तीस हजाराची भोर, वेल्हे, मुळशी या तिन्ही तालुक्यातील सर्वसामान्य लोकांची मोठी सभा तिथे होणार आहे. उमेदवार स्वतः तिथे उपस्थित राहणार आहेत. आदरणीय लाडके मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे येत आहेत, उपमुख्यमंत्री दादा येत आहेत, उपमुख्यमंत्री डीसीएम ते मला बोलले की आता आम्ही मीच सगळं ते केलं तर साधारणतः उद्या सकाळी वगैरे, म्हणजे आज ते त्यांचं शेड्यूल बघून ते कळवतील, पण निदान चंद्रकांत दादा वगैरे बहुतेक तेच येतील, पण चंद्रकांत दादा वगैरे भाजपचा प्रतिनिधी देखील, नेते देखील असतील आणि मोठी सभा उद्या संध्याकाळी होईल. उमेदवारासकट ही सभा होईल. आणि मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो भोरच्या जनतेला, पुरंदर भोरला लागून असणारी पुरंदरची आमची जनता जी आहे केतकावळे वगैरे भागातली, सगळ्यांनी प्रचंड संख्येने या सभेला येऊन ही सभा आणि मुख्यमंत्री महोदयांचे विचार ते ऐकावेत, जेणेकरून भोरचे प्रश्न तिथे मांडले जातील. जसं पुरंदरमध्ये ओव्हरऑल सगळे प्रश्न मांडले गेले बारामती लोकसभा मतदारसंघातले, पण भोरचे जे ज्वलंत प्रश्न आहेत म्हणजे तीन उपसा सिंचन योजना गुंजवणीच्या, वाझेघर, वांगणी, त्याच्यानंतर शिवगंगा कोरं, उतरवलीचं एम I D C, या सगळ्याच गोष्टींच्या बाबतीत उहापोह स्वतः मुख्यमंत्री, अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे जनतेला आव्हान त्या दिवशी ते.